आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो, फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जाणून बुजून अपघात घडवून आणणाऱ्या आयशर चालकावर अखेर गुन्हा दाखल. गेल्या दीड महिन्यांपूर्वी पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या शिर्डी सुरत महामार्गावर नायरा पेट्रोल पंपाजवळ एका स्कूटी चालकाचा जाणून बुजून अपघात घडवून आणणाऱ्या आयशर चालकाविरोधात चालकाच्या फिर्यादीवरून पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वणी देवीचे दर्शन घेऊन घरी परतत असलेल्या पिंपळगाव बसवंत येथील हरीश मनोहर बिडवई आणि गिरीश मनोहर बिडवे हे शिर्डी सुरत महामार्गावरून पिंपळगावकडच्या दिशेने सुझुकी कंपनीची Access one twenty five scooty क्रमांक M H fifteen J N three three nine five ने येत होते. तेव्हा जवळुके वणी येथे आयशर क्रमांक M H eighteen H four one four one ने या स्कूटीला कट मारला. त्यानंतर स्कूटी चालक आणि आयशर चालक यांच्यात बाचाबाची झाली आणि सदर वाद मिटवून स्कूटी चालक निघाले. त्यानंतर पुन्हा सदर आयशर चालकाने आंतरवेली फाट्यावर बिडवई यांच्या स्कूटीला कट मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या नायरा पेट्रोल पंपाच्या पुढे सदर चालकाने जाणून बुजून स्कूटी ओव्हरटेकला असताना अचानक ब्रेक दाबून अपघात घडवून आणला आणि अपघात घडल्यावर सदर आयशर चालकाने अपघाताची माहिती न देता अपघाताच्या ठिकाणाहून पळ काढला. या अपघातात चालक हरीश मनोहर बिडवई यांच्या हाताला, डोक्याला किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली. मात्र मागे बसलेल्या गिरीश मनोहर बिडवई यांच्या हाताला, डोक्याला गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यास खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर गेल्या दीड महिन्यांपासून सदर युवक खासगी रुग्णालयात उपचार घेत होते. या दरम्यान वेळोवेळी सदर आयशर चालकास अपघाताबाबत विचारणा केली असता अपघाताची कोणतीही नोंद पोलीस ठाण्यात करू नका, आपण बाहेरच्या बाहेर सदर प्रकरण मिटवून घेऊ असे सांगत राहिला. मात्र सदर आयशर चालक आणि मालक यांस आजपर्यंत अपघात घडलेल्या युवकाची कोणतीही मदत त्यांनी केली नाही. त्यामुळे सदर वाहन चालक हरीश बिडवई यांच्या फिर्यादीवरून पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक रामभाऊ आवारे करत आहेत.